मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. या काव्यवाचन स्पर्धेकरता मी गायकवाड मनोज रामचंद्र माझी स्वतःची स्वरचित आणि स्वलिखित कविता नजर ही आपल्या सगळ्यांसमोर पेश करत आहे. वाट पाहे आस लावूनी एक नजर आभाळ कवेत घेण्याची. वाट पाहे आस लावूनी एक नजर आभाळ कवेत घेण्याची, एक नजरेत हृदयाची धडधड, एक नजर आयुष्याला घडविण्याची, एक नजर आयुष्याला घडविण्याची. एक नजर चोरून ती पाही, एक नजर चोरून ती पाही मला, भिरकावून नजरेचे भाले, चीर चीर करते काळीज, वाटे नजरेचे वादळ आले, वाटे नजरेचे वादळ आले. विचारानं मी साधा भोळा, विचारानं मी साधा भोळा, आवरून सावरून बोलणारा, तुला ग पाहतो डोळा आयुष्याला भिडवणारा, तुला ग पाहतो डोळा आयुष्याला भिडवणारा. नको तर दुष्णे मला देऊ, नको तर दुष्णे मला देऊ, काव्याचा मी तर चेला. नको तर दुष्णे मला देऊ, काव्याचा मी तर चेला, वाईट वाटून नकोच घेऊ, सुंदर विचारांचा असे माझा मेळा, सुंदर विचारांचा असे माझा मेळा. नजरेत माझ्या आहे धमक, नजरेत आहे माझ्या धमक, ठाम असते माझी नजर, कशी यशाची होईल आवक, कसा ध्येयाचा वाजेल गजर, कसा ध्येयाचा वाजेल गजर. एक नजर वाट पाहते डोळे भरून पाहण्याची, एक नजर वाट पाहते डोळे भरून पाहण्याची, आसवांचा पूर येतो आठवणींच्या हिंदोळ्याची, आठवणींच्या हिंदोळ्याची. रोखते नजर ती माझी भल्या भल्यांना धडकी भरती, रोखते नजर ती माझी भल्या भल्यांना धडकी भरती, नकोच अल्लड चाळा तुझा, नकोच अल्लड चाळा तुझा, उधाण जसे सागरावरती, उधाण जसे सागरावरती, उधाण जसे सागरावरती. मित्रांनो, माझी कविता आपल्या सगळ्यांना नक्की आवडेल. मनस्पर्शी काव्य स्पर्धेमध्ये ही माझी कविता सादर केलेली आहे. धन्यवाद.